तर दुसरीकडे प्रवीण गायकवाड यांना दुग्धाभिषेक करण्यात आलाय. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांकडून हा दुग्धाभिषेक करण्यात आला. जिथे विचारांची लढाई विचारानेच होत नाही तिथे हिंसक कृत्य होतं, पण हे फार दिवस चालणार नाही. आज ना उद्या जनता उठाव करेल आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरेल असं प्रवीण गायकवाड यांनी म्हटलंय.
नाही नाही जिथं विचाराची लढाई विचाराशी होत नाही तिथं हिंसक कृत्य घडतं. हिंसक कृत्य कधी घडतं की ज्यावेळेस तुम्ही तुमचे विचार, आता कुणाला समता नकोय, कुणाला बंधुत्व नकोय, कुणाला न्याय नकोय, कुणाला विचार नकोय राज्यघटनेचे, कुणाला मनुस्मृती आणायची, कुणाला गोडसेंचे विचार आणायचे, हे तुम्ही बघताय ना काय चाललंय. म्हणजे आज तुम्ही जे अपेक्षा करता ती अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाही. हे सगळं लोकशाहीमध्ये जनतेच्या हातामध्ये.